संजय उवाच. दृष्ट्वा तु पाण्डवानीकं व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यमुपसंगम्य राजा वचनमब्रवीत्.
संजय म्हणाले,
तेव्हा राजा दुर्योधनाने पांडवांची सैन्यरचना पाहिली. ती व्यवस्थित आणि शिस्तबद्ध असल्याचे लक्षात येताच तो आपल्या गुरु द्रोणाचार्यांकडे गेला आणि त्यांना बोलू लागला. हा श्लोक युद्ध सुरू होण्याआधीच मनात सुरू झालेल्या युद्धाची कथा सांगतो. दुर्योधन पांडवांची ताकद पाहतो, त्यांची शिस्त, त्यांची तयारी, त्यांचा आत्मविश्वास. आणि इथेच त्याच्या मनात भीती, अस्वस्थता आणि इनसेक्युरिटी जन्म घेते. तो लगेच आपल्या गुरुकडे जातो, कारण जो स्वतःवर विश्वास ठेवत नाही तो ऑथॉरिटीचा आधार शोधतो. आज आपणही हेच करतो. दुसऱ्यांची प्रोग्रेस पाहतो, तुलना करतो, आतून घाबरतो आणि मग घाईचे चुकीचे निर्णय घेतो. हा श्लोक सांगतो की समस्या युद्धात नाही, समस्या दुसऱ्यांकडे पाहून आपलं मन ढासळण्यात आहे.